म्हणजे हे जे काम आहे हे पुण्याचं काम आहे, ह्यात कुठलं राजकारण आणि मी स्वतःही राजकारण आणणार आहे. मी 2 दिवसच आज म्हणजे काल आणि आजच फक्त मोहोळला आलो नाही. मी होतो उस्मानाबाद जनता बँकेत चेअरमनपाशी काम होतं, मी तिथं बसलो होतो. मला दादांचा फोन आला की दादा असं असं थोडं घर जळलं आणि खूप मोठं नुकसान झालं आणि त्यांनी मला व्हॉट्सअपवर फोटो पाठवले. ते फोटो पाठवल्यावर मला जरा वाईट वाटलं. मी लगेच त्यांना रिटर्न फोन केला की दादा त्यांना काय मदत लागेल ते तुम्ही मला सांगा. मग त्यांनी म्हणले नाही नाही तुम्हाला काय तुमच्या मतीनं करायचं आहे तुम्ही करा. असं नको पाटील दादा तुम्ही सांगा म्हणलं, आपण त्या पद्धतीनं आपण त्यांना मदत करू. मग त्यांनी जी पाठवलं ते सगळं झालं. म्हणजे एक छोटासा भाग एक असा राहिला त्यातला माझ्याकडून, कदाचित मला परत एकदा रानहिंगणीला यावं लागलं म्हणून ते राहिलं असेल. मग मी ते सगळं सामान आम्ही उस्मानाबादमध्येच घेतलं. बँकेच्या समोर थोडं एक मोठं हे आहे तिथं म्हणजे बाजारपेठ आहे, तिथून सगळं सामान घेतलं, गाडीत घेतलं. आणि ज्यावेळेस आम्ही हायवेला लागलो तेव्हा मला दादाचा फोन आला, दादा सगळं ठीक आहे पण त्यांना एक गॅस शेगडी एक तुम्ही घ्या. मी म्हणलं आता मी अर्ध्या वाटेत आलो आहे, गॅस शेगडी आपण उद्या घेऊ. गॅस शेगडीमुळे मला परत एकदा रानहिंगणीमध्ये यायला तर मिळेल, तुमचा आशीर्वाद तर घ्यायला मिळेल. कारण का मी बघितलं आता ते थोडं सिमेंटचं घर आहे म्हणून खूप खूप मोठी जीवितहानी टळली. ते जर थोडं झोपडीचं किंवा छप्परचं जर घर राहिलं असतं तर त्यांचं सोडा आजूबाजूचं बी खूप मोठी जीवितहानी झाली असती. खूप मोठा इथं प्रकार गावाचा तुमचा प्रसंग टळला म्हणतो, तुम्हाला आशीर्वाद आहे. त्याच्यामुळं.